गेल्या पाच वर्षापासून तरोडा बुद्रुक येथील मंदिरात माधवराव कल्याणकर व त्यांच्या कुटुंबाकडून प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला बाळूमामा खंडोबाची आरती करून तरोडा बुद्रुक येथील नागरिकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येत असते. यावेळी शेकडो भाविक महाप्रसादाचा लाभ घेत.
आता ज्या अमावस्यानिमित्त दर महिन्याला आम्ही महाप्रसाद बाळूमामा खंडोबाची आरती घेऊन महाप्रसादाचं आयोजन करीत असता आणि प्रत्येक सणाला प्रत्येक कार्यक्रम एक एक आम्ही इथं घेत असता. आणि आमच्या सर्व गाववाल्याची, आमच्या सर्व चुलत्याची, पुतण्याची, आमच्या बाप्पाची, समजायची आपल्याला भरपूर साथ अस आहे. आणि गणपतीचा कार्यक्रम व तसाच नवरात्रामध्ये दुर्गादेवीचा कार्यक्रम आज जवळपास पाच वर्षापासून आम्ही या परंपरा याची चालू ठेवलेली आहे. आणि आधी पा आज पिढ्यानपिढी याची यात्रा सुरूच आहे देवाची. मात्र पाच वर्षापासून आपण याचा परंपरा चालू ठेवलेली आहे कार्यक्रमाची. आपले सर्व गावाशी माईकमध्ये जाहीर करता, ज्याला कोणाला प्रसाद घ्यायचा असेल ते येतं. आवताना काय फ्रीच नाही, माईकमध्ये आम्ही प्रत्येक वारीपासून चालू आहे. आणि यात्रा म्हणजे जवळपास एक पन्नास वर्षापासून असेल समजा यात्रा. यात्रा म्हणजे आपली चौथी पिढी आहे यात्राची. आणि पालखीची म्हणताना आता एक पाच वर्षापासून बाळूमामा देवस्थान आम्ही स्थापन केलेलं आहे. आधी खंडोबा देवस्थान होतं, आता पंचमुखी देवस्थान इथं झालेलं आहे. बाळूमामा, खंडोबा, मारुती, गणपती हे सर्व देवाचे आपण विठ्ठल रुक्माई आहे. आता महा म्हणजे शिव म नर्मदेश्वर महादेवाचं म मंदिरसुद्धा होणार आहे इथं. आणि हे परंपरा चालूच आहे.
तर द तरोड्यामध्ये दरवर्षी यात्रा होते, खंडोबा यात यात्रा. आणि यावर्षी पण यात्रा भरपूर भरलेली आहे. सर्व पंचक्रोशीतनं लोक या यात्रेला आलेले आहेत. आणि दरवर्षी आमच्या बाळूमामाचा भंडारा पण असते. या यात्रेनिमित्त आम्ही भंडारा चालू आहे करणार, म्हणजे चालू आहे. आणि तरोडा बुद्रुकले लोक, आजूबाजूतले गावं, कुस्त्याचा बी डाव असते आमच्या इथं. आरत्या एक दिवस अगोदर असतात, दुसऱ्या दिवशी आमच्या इथं कुस्त्या असतात. आणि असं परंपरा आमच्या आजो पण आजापासून ही चालू आहे.
इथं विठ्ठल रखुमाई, खंडोबा, बाळूमामा, बाळूमामाची दर महिन्याला आरती खंडोबाची द्यायची होऊन दर महिन्याला भंडारा होते. पुन्हा गणपती बसतेच, पुन्हा दुर्गादेवी बसतेच. इतकं इथं आनंद आहे की त्या आनंदाला सुखाला पारावार नाही. हां, एकदम चांगलं. एक मालक हेच होतं माधवराव, यायचंच समजा काही करपा आहे इथं बस, बाकी काही नाही, एकदम चांगलं आहे.